पारंपरिक परंपरा आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक मानला जाणारा कुंभोज येथील सीमोल्लंघन सोहळा हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दशमीच्या पूर्वसंध्येला पारंपरिक वाद्यांचा गजर, बैलगाडी, घोडागाडी, वाहनांच्या शर्यती व मानाच्या पाटीलवाड्यावरून निघालेली मिरवणूक आणि मंगल कलशाच्या उपस्थितीत सीमोल्लंघन सोहळा संपन्न झाला. कुंभोज आणि शेजारील गावातील ग्रामस्थांनी या सोहळ्यास मोठ्या संख्येनं हजेरी लावली. यावेळी तब्बल तीन तास कुंभोज दसरा चौकातून वाहनांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामपंचायत कुंभोज व हातकणंगले पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सकाळपासूनच गावात उत्सवाचं वातावरण होतं. सकाळी दुर्गामाता दौडला शेकडो नागरिकांनी उपस्थिती लावली. मंदिरात पूजन अर्चन झाल्यानंतर विशेष पथकं घेऊन पारंपरिक पोशाखातील नागरिकांनी गावाच्या सीमारेषेवर मिरवणूक काढली. या मिरवणुकीत बँड पथक, लेझिम, दिंडी, भट भजन मंडळ, महिला मंडळांनी सहभाग घेतल्यानं वातावरण भक्तिमय झालं होतं. सीमोल्लंघन करताना हर हर महादेव, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सीमारेषेवर एकमेकांची भेट घेताना परस्पर शुभेच्छा, प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देण्यात आला. ग्रामस्थ, तरुण मंडळ, महिला वर्ग तसेच परिसरातील सामाजिक संस्था आणि शाळांचे विद्यार्थी यांनीही या सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हा सोहळा केवळ एक धार्मिक परंपरा नसून एकमेकांमधील बंधुभाव आणि सामाजिक सलोखा वृद्धिंगत करणाराच आहे, असं मत वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी बोलताना व्यक्त केलं. वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील व जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी व्यक्त केलं. ग्रामपंचायत महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब चौगुले, अनिकेत चौगुले, आदित्य पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, दावीद घाडगे, सदाशिव महापुरे, प्रकाश पाटील, अनिल कोरे, राहुल कत्ते, विनायक पोद्दार, अमोल गावडे, बाळासाहेब डोणे तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. पोलीस बंदोबस्त, आरोग्य पथक व स्वयंसेवकांच्या मदतीनं संपूर्ण सोहळा शांततापूर्ण व सुरळीतपणे पार पडला. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.